चला नेक्स्ट प्रश्न बघा, दिशा चॅप्टर वरती आपल्या वनरक्षक भरतीमध्ये दिशा हा चॅप्टर खूप वेटेजला आहे, चांगला वेटेजला आहे. प्रत्येक प्रश्नपत्रिकेमध्ये कमीत कमी दोन प्रश्न तरी विचारण्यात आले, एक तरी विचारण्यात आला, पण एकदम सोपा प्रश्न आपल्याला आला पाहिजे. प्रश्न समजून घ्या ना, भरपूर जणांना अडचण येते दिशा चॅप्टरची, दिशा काय असतं काय नाही वगैरे असं असतं, पण दिशा चॅप्टर हा एकदम सोपा आहे, दिशा हा टॉपिक एकदम सोपा आहे. फक्त आपल्याला प्रश्न समजून घ्यायचा असतो. एक वेळेस आपल्याला जर प्रश्न समजला तर आपल्याला अवघड असं काहीच नाही, फक्त प्रश्न समजून घेणे गरजेचं असतं. आता हे बघा, वनरक्षक भरतीलाच प्रश्न विचारलेला आहे आणि काय दिलेलं आहे ते बघा व्यवस्थित. बघा दिशा या टॉपिकचा प्रश्न आहे, एका चौकोनाकडून प्रश्न व्यवस्थित वाचणं, समजून घेणं, त्याला व्यवस्थित प्रकारे मांडणं, फक्त फास्ट मध्ये व्यवस्थित मांडणं, वेळही वाया जायला नको, कमी वेळ सुटावं आणि करेक्टली सुटावं. हे बघा आता काय दिलं, एका चौकोनाकडून जाणारे चार रस्ते हे एका चौकोनाकडून. आता चौकोन कसा असतो, असा चौकोन असतो, बरोबर नाही, असा चौकोन असतो किंवा काय म्हणू आपण त्याला, आपल्याकडे आपल्याकडे रोड असतो, चौक असतो, एक चौक असतो, चौक, एक रस्ता इकडे जातो, एक रस्ता इकडे जातो, एक रस्ता इकडे, म्हणजे चारही दिशांना चार रस्ते जातात. ज्या मुख्य दिशा आहे चार, ते चार दिशाने चार रस्ते जात असतात, त्यांना आपण काय म्हणतो, एक चौक म्हणतो. तसंच इथं दिलंय एका चौकोनाकडून जाणारे चार रस्ते हे बाजार, शाळा, हॉस्पिटल आणि मनोजचे घर. मनोज नावाचा एक मुलगा एक रस्ता मनोजच्या घराकडे जातो, एक रस्ता हॉस्पिटलकडे जातो, एक रस्ता शाळेकडे जातो, एक रस्ता जातो बाजाराकडे. विचारलं काय ते बघा, मनोज दक्षिणेकडे प्रवास करतो. आता हे बघा काय दिलेलं आहे समजून घ्या व्यवस्थित. आता आपल्याला दिशा माहिती आहे, दिशा माहिती पाहिजे कोणकोणत्या दिशा आहेत. इथं आपण मांडून घेऊ, इकडं पूर्व दिशा असते, इकडं पश्चिम दिशा असते, वरती उत्तर दिशा असते, खाली दक्षिण दिशा असते. हे पाठच ठेवायचं. इथं जर आपण बघितलं, इथं आग्नेय दिशा असते, इथं ईशान्य दिशा असते, इथं वायव्य दिशा असते आणि इथं नैऋत्य दिशा असतं. हे पाठच ठेवायचं कधी पण, कारण की या दिशावरती परत परत प्रश्न रिपीट होतात, परत परत प्रश्न विचारले जातात. इथे जर आपण बघितलं एकदम सोपं आहे, चार मुख्य दिशा आपल्या लगेच लक्षात राहतात. लावायचे का?
नाही नाही नाही, हे हे आकाश हे साईडला ठेवलं त्याला.
हा हो,
<laughs> ठीक आहे, चालेल.
चार दिशा ह्या लगेच आपल्या लक्षात पाहिजे. चार ज्या मुख्य दिशा आहेत त्या मुख्य दिशा आपल्या लक्षात पाहिजे, पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण. त्याच्यानंतर आग्नेय, ईशान्य, नैऋत्य आणि वायव्य ह्या चार दिशा जर आपल्या लक्षात असल्या, चार मुख्य दिशा आहे, चार उपदिशा आहे, म्हणजे आठ अशा पूर्ण दिशा आहे आणि त्याच्यावरती प्रश्न येतात. सगळ्यात महत्त्वाचा हा बेस आहे, हा बेस आपला पक्का पाहिजे. त्याच्यानंतर ज्याच्यावरती जसे जसे टॉपिक वरती प्रश्न आहे, हा फक्त प्रश्न विश्लेषण आहे, स्पष्टीकरण आहे, आपल्याला फक्त एक ओव्हरव्ह्यू येणार आहे कशा प्रकारचे प्रश्न विचारतात त्याच्यामध्ये त्याबद्दल. आता काय विचारलं, दिशा आपल्याला सगळ्या कळाली, तर आता प्रश्नात जायचं की विचारलेलं काय. हे बघा, मनोज दक्षिणेकडे प्रवास करतो. आता मला सरळ दिसतंय दक्षिण दिशा खाली आहे, म्हणजे तो प्रवास कुठं करतो, दक्षिणेकडे. म्हणजे मनोज जर इथं आहे तर मनोज कुठं प्रवास करतो, मनोज प्रवास करतो दक्षिणेकडे, मग दक्षिणेकडे तो चालला ना, प्रवास कुठं करतो तो? दक्षिणेकडे करतो. त्याच्यानंतर आणि घराकडून येतो, येतो कुठून? घराकडून. दक्षिणेकडे प्रवास करतो, घराकडून येतो. आता एक गोष्ट क्लिअर झाली, घर कुठे आहे? त्याचं घर या साईडला आहे, म्हणजे उत्तरेला, उत्तर दिशेला त्याचं घर आहे, इथे त्याचं घर आहे. आणि कुठं कुठून येतो तो? मनोज दक्षिणेकडे प्रवास करतो, घराकडून येतो, घराकडून येतो, दक्षिणेकडे जातो, दक्षिणेकडे प्रवास करतो. सगळं सोपं असतं, फक्त भाषा वेगळी वापरलेली असते, आपल्याला समजत नाही, अवघड वाटतं. प्रवास करतो म्हणजे दक्षिणेकडे जातो डायरेक्टली. चला पुढं, जर तो चालत राहिला तर तो बाजारात पोहोचेल. लगेच कळालं, चालत राहिला, जसा जसा दक्षिणेकडे चालत राहिला तर बाजारात पोहोचतो म्हणे. म्हणजे बाजार कुठे आहे? बाजार दक्षिण दिशेला आहे. बाजार कोणत्या दिशेला आहे? दक्षिण दिशेला. इथं बाजार आहे, इथं घर आहे. उरलं काय आपलं? बाजार झालं, घर झालं, शाळा आणि हॉस्पिटल. एक तर शाळा इकडे असेल किंवा इकडे असेल, हॉस्पिटल इकडे असेल, इकडे इकडे असेल. चारच मुख्य दिशा आहे. आणि असा चौका असतो, चौकोन असतो असा एक, चौक्यामध्ये चारही बाजूला त्याचं वेगवेगळं काय शाळा आहे, घर आहे, हॉस्पिटल वगैरे आहे. घर इथं एक कन्फर्म झालं, बाजार इथं आहे ते कन्फर्म झालं. त्याच्यानंतर आपल्याला शाळा आणि काय काढायचं आता? हॉस्पिटल. पुढे बघा, हॉस्पिटल हे चौकोच्या चौकाच्या पश्चिमेला आहे. सोपं आहे. आता इथं काय दिलेलं आहे, हे पाठ पाहिजे त्याच्यासाठी मी तुम्हाला सांगितलं, हे पाठ असल्यानंतर लगेच प्रश्न सुटतो. पूर्व इकडं, पश्चिम इकडं. मग पश्चिमेला काय सांगितलं त्यांनी? पश्चिमेला काय म्हणे? पश्चिमेला हॉस्पिटल आहे म्हणे. हॉस्पिटल कुठे आहे? हॉस्पिटल पश्चिमेला आहे. म्हणजे इथं काय असणार आहे? इथं असणार आहे हॉस्पिटल. एवढं लिहितो फक्त मी. इकडं हॉस्पिटल, पुढे जायची गरज नाही, लगेच कळतं. इथं घर आहे, चारच दिलेले, इथं घर आहे, इथं बाजार आहे, इथं हॉस्पिटल आहे. म्हणजे इथं जे उरलं तिथं काय असणार आहे? तिथं शाळा असणार. ऍब्सोल्युटली. प्रश्नावरून आपण आता आकृती तयार केली, एकदम सोपी आकृती होती, लगेच तयार केली. आता काय विचारलं? चौकापासून शाळा कोणत्या दिशेला आहे? चौक कुठे आहे? चौक इथं आहे. मग चौकापासून शाळा कोणत्या दिशेला आहे? इकडे कोणती दिशा आहे? इथं पूर्व दिशा आहे. मग शाळा कोणत्या दिशेला आहे? शाळा पूर्व दिशेला आहे. म्हणजे आपलं उत्तर काय असणार? पर्याय क्रमांक चार. समजलं? किती सोपा प्रश्न होता. प्रश्न व्यवस्थित समजून घ्यायचा. जर आपल्याला विचारलं असतं चौकापासून घर कोणत्या दिशेला आहे, तर आपलं उत्तर आलं असतं उत्तर, उत्तरच आलं असतं आपलं उत्तर दिशा. त्याच्यानंतर पुढं जर विचारलं असतं आपल्याला की बाजार कोणत्या दिशेला आहे, तर बाजार कोणत्या दिशेला आहे? बाजार हा दक्षिण दिशेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला विचारलं असतं हॉस्पिटल कोणत्या दिशेला आहे, ते त्यांनी प्रश्नातच दिलेले, सगळं प्रश्नात दिलेले, फक्त एक बाजू दिलेली नव्हती, ती आपल्याला लगेच निघली. हॉस्पिटल हे पश्चिमेला आहे. समजलं? सोपा प्रश्न होता. अशाच प्रकारचे प्रश्न येतात, एकदम सोपे प्रश्न आहे आणि वनरक्षक भरतीमध्ये विचारले. आपल्याला ओव्हरव्ह्यू येतो की कशा प्रकारचे प्रश्न विचारतात, आपल्या मनातली भीती न्यूनगंड जो आहे तो निघून जात असतो, म्हणून प्रश्न विश्लेषण घेतले. चला पुढचा प्रश्न बघा लगेच.